अल्पावधीतच सर्वसामान्यांची आवड बनलेला ग्रामीण news channel Daksh Times 24 live subscribe करून कमेंट बॉक्समध्ये आपली प्रतिक्रिया द्या आणि सर्वत्र शेअर करायला विसरू नका.
नमस्कार, आपणा सर्वांचं दक्ष टाइम 24 लाईव्ह मध्ये सहर्ष स्वागत. आजच्या विशेष बातमीपत्रामध्ये आपण पाहणार आहोत, दक्ष टाइम्स 24 लाईव्हच्या पाठपुराव्यास अखेर यश, शाळेला मिळणार वॉल कंपाऊंड. गट विकास अधिकारी यांनी केला खुलासा. याबाबत सविस्तर वृत्त आपण जाणून घेऊयात. श्रीगोंदा तालुक्यातील देवदैठण अंतर्गत मेखणी शाळेला विद्यार्थ्यांना बसण्यासाठी वर्गखोली नसल्यानं ग्रामस्थांनी गट शिक्षण अधिकारी श्रीगोंदा यांच्याकडे मागणी केली होती. वर्गखोली तर भेटली, मात्र शेजारी खोलखोल खड्डे असल्यानं अर्जामध्ये वॉल कंपाऊंडची मागणी असताना वॉल कंपाऊंड तयार झाले नसल्यानं नागरिकांनी नाराजी व्यक्त केली होती. वॉल कंपाऊंड नसल्यानं विद्यार्थ्यांच्या जीवितास धोका असल्याची बातमी प्रथमतः दक्ष टाइम्स 24 ने दिली होती. याची दखल घेत गट विकास अधिकारी सत्यजित मचिंदार साहेब यांनी वॉल कंपाऊंड देणार असल्याचं यावेळी दक्ष टाइम्स 24 बोलताना म्हटलं.
देवदैठण अंतर्गत मेखणी शाळा आहे, तिला जे नागरिकांचं म्हणणं आहे की शाळा तर झाली, म्हणजे वर्गखोली झाली, परंतु तिथं आम्हाला वॉल कंपाऊंड पाहिजे, जेणेकरून मुलांच्या जीविताला धोका निर्माण होणार नाही, अशी त्यांची मागणी आहे. त्यांना आश्वासित काय करणार आपण?
मेखणी जिल्हा परिषद प्राथमिक शाळेच्या SMCच्या पाठपुराव्यामुळं आणि तेथील ग्रामस्थांच्या पाठपुराव्यामुळं इलेक्शनच्या आधी आपण DPDC मधून त्यांना एक खोली त्या ठिकाणी दिलेली आहे. त्या लवकरच त्या खोलीचं काम त्या ठिकाणी सुरू होणार आहे आणि त्यांचा जो बसण्याचा प्रश्न होता तो त्या ठिकाणी निकाली निघणार आहे. येत्या काळात आपण मेखणी जिल्हा परिषद प्राथमिक शाळेला CSR fund असेल किंवा DPDC असेल किंवा इतर जे अनुषंगाने जे सोर्स आहेत की ज्याने करून आपल्याला तिथं त्यांचा अतिशय जिव्हाळ्याचा प्रश्न आहे शाळेचा की तिथं वॉल कंपाऊंड पाहिजे, तो येत्या काळात आपण त्या पद्धतीने त्यांना सोडून देण्याचा प्रयत्न प्रशासनाच्या वतीने करणार आहोत.
CSR फंडातून लवकरच मेखणी शाळेला वॉल कंपाऊंड मिळणार असल्यानं विद्यार्थ्यांना व नागरिकांना दिलासा मिळणार आहे. तरी सुद्धा दक्ष टाइम्स 24 लाईव्ह याचा पाठपुरावा करणार असून अधिकाऱ्यांनी सुद्धा वेळ काढूपणा करू नये असेही या निमित्ताने इशारा नागरिकांनी दिला आहे. आजच्या खास वृत्तावर तुर्तास इथेच थांबू. पुन्हा भेटू नवनवीन बातम्यांमध्ये. तोपर्यंत जय हिंद. दक्ष टाइम 24 लाईव्ह, श्रीगोंदा.